सर्वांना माझा मनापासून नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा. नमस्कार, मी कुमारी चौधरी श्रुती रवींद्र विषय मांडत आहे माझी आदर्श महिला, अनाथांची माय sindhutai sapkaal. मोडलेल्या माणसाचं दुःख ओलं झेलताना, अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना, कोणती ना जात त्यांची, कोणता ना धर्म ज्यांना, दोन अश्रू माणसाचे माणसांना. अशा पद्धतीने थंडीत कुडकुडणारं बाळ असेल, पाय झाडणारं म्हातारं असेल, छत्र हरवलेली लेकरं असतील. अहो sindhutai sapkaal चौदाशे लेकरांच्या माई झाल्या, एकशे ब्याऐंशी जावयांच्या व छत्तीस सुनांच्या सासू झाल्या आणि हजारोंची माऊली होताना उभ्या जन्माची राखरांगोळी करणाऱ्या व थकलेल्या पतीचा सांभाळ करणारी सिंधुताई हो. घराला घरपण बाईशिवाय नाही ग, घराला माय तर देशाला बाईचीच गरज असते. म्हणून सिंधुताई त्यांचं जीवन आनंदाने जगल्या. सिंधुताईंच्या जगण्याची रीत ही न्यारी होती. सिंधुताई म्हणजे वेदना, संकटे, दुःख बरं. फुलांच्या पायघड्यावरून चालताना पायात काटे भरणार, पाय रक्तबंबाळ होणार, कारण काट्याचा गुणधर्म नव्हे का टोचणे. काटा टोचल्याशिवाय त्याच्या वेदना कशा कळणार? त्या वेदना कळतात ना त्या फक्त आणि फक्त स्त्रियांना. सिंधुताईंचं वयाच्या नवव्या वर्षी लग्न झालं होतं. त्यावेळेस त्यांचे ते पती होते ते पस्तीस वर्षाचे होते. कुठेच ताळमेळ नव्हता, पण त्यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न ठरवलं होतं. सिंधुताई वयाच्या सोळाव्या वर्षी नांदायला गेल्या. जे वय खेळायचं बागडायचं असतं त्याच वेळी त्यांना संसाराच्या गाड्याला जुपलं गेलं होतं. सिंधुताईंच्या वयाच्या विसाव्या वर्षापासनं सासू, दीर, नवरा यांनी छळ करायला सुरुवात केली होती. सिंधुताईंना लाथाबुक्क्यांनी तुडवलं होतं, मारलं होतं. सिंधुताई त्यावेळेस नऊ महिन्याच्या गरोदर होत्या. त्यावेळेस नवऱ्यानं लाथाबुक्क्यांनी तुडवलं आणि गाईच्या गोठ्यात नेऊन टाकलं होतं. पण सिंधुताईंना जी उपरती झाली ती गाईच्या गोठ्यामध्ये झाली होती. सिंधुताईंना गाईच्या गोठ्यामध्ये गायांनी तुडवावं आणि बायकोनं मरावं म्हणून नवऱ्यानं नेऊन टाकलं होतं. पण सिंधुताईंसाठी एक गाय प्रेरणाताई ठरली होती. सिंधुताई बेशुद्ध अवस्थेमध्ये गाईच्या गोठ्यामध्ये पडल्या असताना त्यावेळेस एक गाय सिंधुताईंच्या अंगावर उभी होती आणि सर्व गायांना बाजूला करत होती. अहो, त्या गाईला मानवता कुणी शिकवली असेल हो? अहो, सिंधुताई बाळंतीण झाल्या आणि त्या गाईला गळ्यात पकडून ढसाढसा रडल्या व त्या गाईला म्हणाल्या, अगं तू गाय असून माझी माय झालीस. ही sindhutai sapkaal या क्षणापासनं अनाथांची माऊली होईल. आणि त्या क्षणापासनं सिंधुताई खऱ्या अर्थानं दुसऱ्यांसाठी जगायला लागला. सिंधुताईंना त्या गाईच्या गोठ्यामध्ये एक मुलगी झाली होती आणि त्या मुलीची नाळ सिंधुताईने स्वतःच्या हाताने सोळा वेळा दगडाने ठेचून ठेचून तोडली होती. सिंधुताईने विचार केला की मला ज्या वेदना झाल्या आहेत ना त्या दुसऱ्या आईच्या काळजाला होता कामा नये. याची दखल सिंधुताईंनी घेतली आणि खऱ्या अर्थानं तेव्हा सिंधुताईंचा प्रवास चालू झाला. खऱ्या अर्थानं सिंधुताई रेल्वेमध्ये भीक मागायच्या, पण खूप रात्र झाली ते रेल्वे स्टेशनमध्ये येऊन बसायच्या, का तर त्यांना कुणी पाहू नये. पण अंधाऱ्या रात्री एखादा भिकारी मोठ्याने ओरडायचा, मी आता मरणार आहे रे, मला कुणी कुणी नाही रे, मला कुणी पाणी देतं का पाणी. अहो सिंधुताई त्या भिकाऱ्याजवळ जायच्या आणि त्या भिकाऱ्याला म्हणायच्या, बाबा रे नुसतं पाणी पिऊनच मरू नको. सिंधुताई स्वतः जवळील भाकरी त्या भिकाऱ्याला बारीक बारीक करून खाऊ घालायच्या. सिंधुताई त्या भिकाऱ्यासाठी देखील माई झाल्या हो. अहो खऱ्या अर्थानं सिंधुताई आपल्या अनाथ लेकरांसाठी रोज ऊन वारा पाऊस काही असो रेल्वेमध्ये अभंग ओव्या गाणी म्हणायच्या. का तर गाण्यानं दाणं मिळायचं, दाण्यानं खाणं मिळायचं आणि भाषणानं राशन मिळायचं. हे सगळं दुःख सहन करत असताना त्या त्यांच्या अश्रूंना सांगायच्या, आसवांनो माझ्या या डोळ्यात वाहू नका आणि अंतरीच्या वेदना साऱ्या जगास दावू नका. सिंधुताईंच्या महाराष्ट्रामध्ये पाच संस्था आहेत ज्या शेकडो अनाथ मुलांना सांभाळतात, त्यांचं संगोपन करतात, त्यांच्या स्वप्नांना आकार देतात. सिंधुताईंनी सांभाळलेली अनेक अनाथ मुलं पीएचडी आहेत, एमफिल पीएचडी आहेत. त्याचबरोबर सिंधुताईंनी सांभाळलेला एक मुलगा तर सिंधुताईंवरच पीएचडी करतो. सिंधुताईंकडे सर्वात लहान बाळ हे वीस दिवसाचं होतं आणि सर्वात मोठं बाळ हे पंच्याण्णव वर्षाचं होतं. सिंधुताईंना एकशे पंच्याहत्तर पुरस्कार भेटले, पण सिंधुताई खूप छान म्हणतात, पुरस्काराची कधीच भाकरी होत नाही. म्हणून सिंधुताई शेवटच्या क्षणापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर परदेशात जाऊन भाषण करायच्या आणि म्हणायच्या, मी sindhutai sapkaal अनाथ लेकरांची माई झाले, माझ्या लेकरांसाठी गणगोत व्हाल का. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलेसमोर सिंधुताईंनी आदर्श ठेवला. सिंधुताईंचं एक वाक्य प्रत्येक महिलेच्या काळजाला घाव घालून जातं. ते वाक्य म्हणजे, देवा तू आम्हाला हसायला शिकवलं, देवा तू आम्हाला हसायला शिकवलं, पण आम्ही कधीतरी रडलो होतो, याचा कधी विसर पडू देऊ नको. मनापासून धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.